नाद करते काय? यायला लागतं हॉटेल तिरंगा, यायलाच लागतंय. कॉपी करून उपयोग नसतो, त्यासाठी असं दाखवावं लागतं. एकदम सहाशे जाय टाकले.
ह्याच्यामध्ये काय?
सुप्राईज, सुप्राईज.
तिथे थाळीचं घेतलं की आपण? हा.
नाही नाही, दाखवतो.
आलो हा, एक मिनिट.
ह्याच्यात रस्सा, सूप राईस, ज्वारी बाजरी भाकरी.
माईक यांच्याकडे राहिला, थांबा.
ए, आणि सुपाटी आणि भरून पटकन जा. 2 मिनिटं. थांबा हे, थांबा थांबा. 2 मिनिटं, 2 मिनिटं.
काय सुपट राहिली का?
हा, एक सुपाटी आहे.
चमचा नाही का आणला?
चमचा आण रे बाई. गाडी येते आपली आज.
आणि असं
नाही, काळजी करू नको.
त्यांना दाखवा कसं आहे, सांगाय पहिले. थांबा सर, थांबा.
काय नाही.
थांबा थांबा, तसं
नाही टाकू द्या.
ए, टेबलला लक्ष द्या रे. रिअल पीएस.
अरे, थाली में सब्जी बोलना पड़ता.
तात्या, ते सरला बघ काय द्यायचंय तिथं. टेबल लक्ष दे.
मला ते सांगाय कसं आहे बरं आहे.
तिथं लाव शर्ट घेऊ, तिथला तिथला शर्ट घेऊ. ते मटण सगळं उघडाच येऊ. तिथला मधला शर्ट उघडू.
थांबा थांबा, त्यांना प्लेट भरून दाखवा. या इकडे. बोलू का?
बोला की, चालू राहू द्या तुमचं.
सहा पीस येतात रश्श्यात. सूप राईस, सूप, ज्वारी बाजरी भाकर, तंदूर रोटी, अनलिमिटेड थाळी.
कितीला थाळी आता हे?
230 रुपये.
230 रुपये. ठीक.
आम्ही काय जवळ आलो नाही, पाक जवळजवळ 250 किलोमीटर आलोय आम्ही.
250 किलोमीटर?
हा.
सांगोल्याहून आलोय.
सांगोला.
थोडी आमची नाराजगी आहे, मला तिथं नाही.
लय लांब आहे सांगोला.
हॉटेल तिरंगामध्ये तुम्ही आता समोर पाहत आहात, हे एक फॅमिली सेक्शन आहे. इथे फॅमिली जे आहेत ते खास करून बसतात आणि या फॅमिली सेक्शनच्या उजव्या बाजूला जे आहे ते बॅचलर मंडळी बसू शकतात. 230 रुपये.
तर हे हॉटेल तिरंगाचे मालक जे आहेत लक्ष्मण भोसले, तर त्यांचे वडील तर आम्ही तुळजापूरून आलो.
नमस्ते.
हां, आणि तुमचा व्हिडिओ पण बघितला, तुमची गरिबी ते सगळे मुलांना त्याच्यात सांगितलेले आहे.
हां,
कष्ट केलं तुम्ही खूप. हा हा, आता मस्तपैकी आता एक गर्दी ही बघून कसं वाटतंय आता मग?
खूप कष्ट केले. हो, एकदम जखाचं येईन काय.
हा, निवांत झोपलो आता <laughs> सावलीला.
हां, काय नाही तसं.
हा
आणि सुरुवात कशी कशी केली?
सुरुवात काय झाली, पोल टाकायचं होता आमचा धंदा,
हा
बर,
सिमेंट पोल कॉन्क्रीट.
हा
हा,
हां, ती करीत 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 हा टपरी टाकली, टपरी टाकली, टाकली वाढीत वाढीत वाढवलं.
हा.
छान छान छान, बेस्ट केलं, बेस्ट केलं.
आता मस्त आनंद वाटत असेल तुम्हाला. या की तुम्ही या.
हा, एकदम चालू आहे, चालू आहे. बस.
आणि हे लक्ष्मण भोसले यांचे भाऊ, नाव काय तुमचं?
राम बजरंग बसले.
राम भोसले. हे कोणत्या वर्षी हॉटेल चालू केले?
19 मध्ये चालू केलं लॉकडाऊनच्या पुढे.
19 मध्ये. पण पण आता हे गाजलं कधीपासून?
काजला आता 6, 8, 10 महिने झाले चांगलं.
चांगलं म्हणजे फुलच एकदम.
हो, फुल फुल सपोर्ट चांगला दिलाय, रिस्पॉन्स
10 11 11 बकरी खाते तिने.
हा,
सपोर्ट आपल्या ग्राहकांनी पण चांगला सपोर्ट दिलेला आहे आपल्याला, त्यामुळे.
आणि क्वालिटी पण आहे ना, त्याच्यामुळे सपोर्ट पण.
हा, क्वालिटी.
आता आम्ही जेवलो मस्त, आता आबाने इतके आम्ही जेवलो इतक्या ठिकाणी, एक नंबर जेवण तुमच्या इथं झालेलं मस्त एकदम.
बेस्ट बेस्ट बेस्ट.
जेवणाच्या बाबतीत नादखुळा झाला.
हा, क्वालिटी आहे,
पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर लोक काय.
लांबून लांबून येतात माणसं.
तेच की मस्त वाटलं आम्हाला पण, आनंद वाटला.
आता महाराष्ट्र बघतोय बघतो, पण पुढे महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक बघतात आपल्या हॉटेल,
आणि हे विशेष म्हणजे हायवेवर नाही काय नाही तुमचं असं मध्ये आठ मार्ग असताना सुद्धा फेमस झालं चांगला.
तरी सुद्धा चांगलं फेमस झालेलं आहे.
म्हणजे हे एवढं वाट वळवून यायचं जेवायला म्हणजे क्वालिटी असल्याशिवाय. होय आबा, कसं वाटलं जेवण तुम्हाला?
हे क्वालिटी लय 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 जोरात.
जवळजवळ आम्हाला 3 क्विंटल धान्य लागतं दररोज.
बर.
बर बर.
बाजरी 1.5 क्विंटल, ज्वारी 1.5 क्विंटल.
हा हा, ते रोट्या वेगळ्याच अजून तिकडल्या.
हो, रोट्या वेगळ्या, तांदूळ वेगळा.
हा,
जवळजवळ 7 ते क्विंटलला माल लागू लागतो आम्हाला दररोज.
दररोज दररोज. आणि 10-12 बकरी कंटिन्यू आहे.
हा, कंटिन्यू
10 12. हा.
तुमचं म्हणजे हायेस्ट कितीला गेले? किती?
हायेस्ट आपली ती 25 पर्यंत गेलेली हायेस्ट 25, एका दिवशी 25 झालेली.
25 एका दिवसात 25 बकरी. हा
हा, हायेस्ट. आता सगळं बघून, आपलं बघून सगळीकडे चालू,
हा,
प्रत्येकाने प्रत्येकाने
प्रत्येकाने चालू केलेलं आहे, कॉपी
कॉपी करायला चालेल.
पण केले तरी
करा.
पण टेस्टला
काय आम्हाला फरक नाही.
उलट वाढालय तुमच्याकडं.
हा, वाढायला
हा,
टेस्ट आहे ना पण तुमची टेस्ट नंबर
हा,
कारण का किती जणांनी जरी डावर टाकलं का अशी थोडी जणांना नाही.
एक. हा, होय ना, होय. बकरी ठेवतो का तुम्ही, कसं करतो आता?
नाही,
मग बकरी,
विकत आणा ते.
नाही नाही, पुढं हे सगळे इथं तुमच्या डवाराला चालली बकरी.
मग बकरी आता काय, आता लय हुडकून हुडकून काढायला लागते ना सगळे.
बकऱ्याचं मार्केट वाढलं का
खेडे, आपण खेड्यात घेतो बकरी सगळी, व्यापार बिपार अजिबात नाही हा, खेड्याकडून 10 रुपये जास्त गेले तर चालते, शेतकऱ्याकडून घ्यायची.
होय नाही ना? हा, चालतं. पण शेतकऱ्याचं पण कल्याण होईल ना ह्याच्यामुळे. काय होईल, तो पण दुसरा पण व्यवसाय वाढला की लोकांचा आणखी.
हा,
आणि माणसं किती जण झाली, 40-45 माणसाचा टॉप आहे.
हा हो, किती भरपूर एवढी एवढ्या बाया, एवढी माणसं म्हणजे काय थोड्या
हाय हाय,
हा,
का जो एवढ्या माणसाचा संसार चालू आहे तुमच्या ह्याच्यावर
नुसता किराणा आमचा दररोज म्हणजे एक दिवसाला 1.5 लाख रुपयाचा होते.
बघा.
बघा.
हा, एक दिवसाला 1.5 लाखाचा.
हा, एकच नंबर हा.
आणि आम्हाला जायची बी गरज नाही.
हा.
फोन केला तरी मालक ती पाठवते.
डायरेक्ट. आता काय एवढा माल मोठा म्हणल्यावर 4-5 हजारला जाते, तुम्ही तर लाख लाख रुपये उचलता म्हणल्यावर तर काय.
हा.
खूप आनंद झाला, खूप बरं वाटलं आम्हाला भेटून.
गिरणीवाल्या हे समजा आमची म्हणजे चांगली झाली, माझे चिकनवाले, मच्छीवाले.
हा, सगळे एकाच ठिकाणी तुमचं.
कारण का आमच्याकडे गिरणीवाल्याकडे दळण आहे, चिकन त्याकडे आहे.
हा हा.
हो, ते काय
बकऱ्याचं तर काय तुमच्या तुम्हीच ते ते कापायला 2-3 माणसं त्यांचं पण
हा, बकरे. हा, दोन तीन कंटिन्यू कंटिन्यू.
मच्छीवाला तर मच्छी फोन केला ती बी 50 टाक, 80 टाक किलो म्हणून टाकते लगेच.
आणून मस्त एकदम वाटलं बरं का.
हा.
क्वालिटी आहे म्हणून नाही सगळं, बाकी काय नाही.
क्वालिटी क्वालिटी असल्याशिवाय माणूस पण येत नाही ना इतक्या लांब.
आम्ही गावरान कोंबड्याचा डवारा ठेवला, 300-300 कोंबडी कापली.
बरं बरं.
हो, पण गिराईक खाल्लं की चांगलं म्हणूनच गेली.
नावच नाही नाही, तेच की मग त्याच्यामुळेच तर आज एवढं म्हणजे तुमचं वाढलं ना. खूप आनंद झाला. तुळजापूरून आलो आम्ही पण एवढं म्हणजे खास नाव तुमचं ऐकून आणि जेवण जेवण पण आनंद झाला.
होय की?
आबाला पण आवडलं, ही सगळ्यात भारी. चला येऊ का? राम राम.
होय, या, राम राम.
काय म्हणते भाऊ?
नाद करते काय यायच लागतंय हॉटेल तिरंगा. नाद करते काय यायच लागतंय हॉटेल तिरंगा.
नाद करते का यायलाच लागतंय याच डायलॉगनं पुऱ्या महाराष्ट्राला भुरळ पाडली आहे आणि पुऱ्या महाराष्ट्रातील लोक गर्दी करतायत. हॉटेल तिरंगा, बार्शी तालुक्यामधलं हे हॉटेल आणि मी येऊन पोचलो आहे फक्त आणि फक्त माझ्या सबस्क्रायबर मित्रांच्या आग्रहाखातर. चला जाऊया हॉटेल तिरंगा.